निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्या गावामध्ये आपल्या सगळ्या ज्येष्ठांचा, तरुणांचा, सहकाऱ्यांचा, बंधू भगिनींचा मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी उपस्थित झालोय. मी कालच उमेदवारी अर्ज दाखल केला. आज सकाळी जुन्नरच्या दौऱ्याची सुरुवात ओझरच्या गणपतीचा आशीर्वाद घेऊन आपल्या ह्या जिल्हा परिषद गटामध्ये दौऱ्याचं नियोजन केलं आणि ह्या दौऱ्यामध्ये माझ्यासोबत सहभागी असलेले या तालुक्याचे तरुण तडफदार आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके, जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी आमच्या भगिनी आशाताई बुचके, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय पांडुरंगजी पवार, भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष नाना, सूर्यकांतजी डोले, उज्ज्वलाताई शेवाळे, भगवानराव घोलप, विश्वास आमले, बबनराव तांबे, पप्पूशेठ हाडवळे, महेंद्र सदाकाळ, पवित्र भूमीमध्ये आपण सर्वजण बऱ्याच वेळापासून आमची वाट पाहत होता. अनेकांची मनोगत झाली. प्रत्येक वक्त्याच्या भाषणामधून एक गोष्ट लक्षात आली शिवाजीराव, की ज्याला निवडून दिलं ते आमच्या मतदारसंघात आलेच नाही, आमच्या गावात आलेच नाही. हाच आवाज, हाच आक्रोश मतदारसंघाच्या संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक गावात आहे. पण आज मी त्याच्यावर बोलणार नाही. आज मला आपल्या समोरच्या उमेदवारावर काही बोलायचं नाही. मला बोलायचं गेल्या 5 वर्षात आणि गेल्या 20 वर्षात मी काय केलं आणि येणाऱ्या 5 वर्षात मला काय करायचं, कारण ही लोकसभेची निवडणूक आहे. एकमेकाची उणी धुनी पुण्यामध्ये काही अर्थ नाही. एकमेकावर वैयक्तिक पातळीवर जाऊन टीका करण्यापेक्षा मला माझ्या जनतेसाठी येणाऱ्या 5 वर्षात काय करायचं हे महत्वाचं आहे. मला आवर्जून सांगावंसं वाटतं की हा लोकसभा मतदारसंघ असा आहे, एका बाजूला आपल्या सगळ्याला, सगळ्या महाराष्ट्राला, सगळ्या भारताला अभिमान वाटावा असा ही शिवजन्मभूमी आहे. दुसऱ्या बाजूला सौंदर्य सृष्टीनं नटलेला हा जुन्नर तालुका पर्यटन तालुका म्हणून राज्य सरकारनं महाराष्ट्रातला एकमेव तालुका घोषित केलेला आहे. जगातली सगळ्यात जास्त बुद्धलेणी असलेला हा माझा जुन्नर तालुका आणि शेतीमध्ये सगळ्यात जास्त अग्रेसर असलेला जुन्नर तालुका. शेती, आधुनिक शेती कशी करावी, कष्ट कसे करावे, शेती कशी करावी हे सगळ्या जगाला आणि महाराष्ट्राला दाखवण्याचं काम कोणी केलं असेल तर माझ्या जुन्नर तालुक्याने केलं.
आणि जे जे काही जुन्नर तालुका करेल त्याचा आदर्श सगळ्या महाराष्ट्राला घ्यावा लागतो. आपल्याला आठवतं, एक 25 वर्षापूर्वी चळवळ होती सामुदायिक विवाह सोहळ्याची, त्याची सुरुवात आपल्या जुन्नर तालुक्यापासून. आणि म्हणून हा जुन्नर तालुका विचारवंताचा तालुका आहे, एक ऐतिहासिक तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं आम्हाला बरंचसं काही काम करण्याची संधी आहे. केंद्राचे प्रकल्प तर आहेच, राज्याच्या प्रकल्पाच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला जुन्नर तालुका खऱ्या अर्थानं सुंदरतेनं सजवायचा असेल तर त्याला एकमेव मार्ग म्हणजे पर्यटन. महाराष्ट्रामध्ये अशी एकही भूमी नाही. लोकांना वाटतं सोपं, लोणावळा असेल, माथेरान असेल, महाबळेश्वर असेल, पण आपण सगळ्यांनी नियोजनबद्ध पद्धतीनं सगळ्या लोकप्रतिनिधींनी लक्ष घातलं, राजकारण न करता माझा जुन्नर तालुका हा एकमेव पर्याय जर ठेवला तर सगळ्यापेक्षा जास्त पर्यटन क्षेत्र उदयास पावणारा हा जुन्नर तालुका. समोरची लोक येतील, अगदी भूलथापा मारतील, कुठल्याही गावामध्ये एकही रुपयाचा निधी नाहीये. सोशल मीडियावर असं काय दाखवण्यात आलंय, सोशल मीडियावर जसं काही निवडणूक लढवणं इतकं सोपं जर असतं तर कोणी सोशल मीडियाचा वापर करून निवडणुकीला उभं राहून टाटा बिर्ला सुद्धा खासदार झाले असते. पण एक लक्षात घ्या, तळागाळातल्या लोकांना कळतं की बैलगाडा शर्यत कुणी चालू केली, गोरगरिबांच्या अडीअडचणीला कोरोना काळामध्ये कोण धावून गेलं, या सगळ्या गोष्टी तुमच्या आमच्या दृष्टीनं मोलाच्या आणि महत्वाच्या. अख्ख्या महाराष्ट्राला कोणाला विचारा जाऊ, बैलगाडा शर्यतीसाठी योगदान कोणाचं आहे? बैलगाडा घाट या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 42-43 बैलगाडा घाट कुणी बांधले? बैलगाडा शर्यतीच्या चालू व्हाव्या म्हणून आंदोलन केली, आंदोलनातून कोर्ट केसेस झाल्यात. आजही माझ्या अंगावर 3 कोर्ट केसेस आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये लढलो, हायकोर्टामध्ये लढलो, 20-20 वर्षापासूनच्या केसेस माझ्या अंगावर अजूनही आहेत. मी लढतोय प्रत्येक महिन्याला खेड कोर्टात, शिवाजीनगरला, पुण्याला, सगळ्या ठिकाणी कोर्ट केसेस चालू आहे. मी कधी आवाज केला नाही की मी हे केलं, मी ते केलं. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये, शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये शेतीमालाला भाव मिळण्यासाठी हा तुमचा पठ्ठ्या दिल्लीमध्ये आवाज उठवला आणि एक वेळ सरकारच्या विरोधात उभा होता. ही सगळी कामं करण्यासाठी मी उभा आहे. मला राजकारण करायचं नाही. गेल्या 5 वर्षात मला शक्य झालं असतं तर मी घरी बसलो असतो, पण माझ्या दृष्टीनं माझा शेतकरी, माझा गोरगरीब, माझा सर्वसामान्य माणूस ज्यांनी 15 वर्ष माझ्यावर प्रेम केलं त्यांच्यासाठी सततपणे काम करत राहिले. कुठली पदाची अपेक्षा नाही, खासदार पद नाही, काय नाही, लोकांमध्ये राहिले, फक्त लोकांची सेवा करणं. 20 वर्ष लोकांची काम करतोय, अजून 5 वर्ष करायची. आणि म्हणून मित्र, ही येणारी लोकसभेची निवडणूक ह्या सगळ्या कारणासाठी मोलाची आणि महत्वाची. निवडून आले, मी अमुक करेल, मी तमुक करेल, सगळं पूर्ण काम करेल. दुर्दैवानं चाकणची ट्रॅफिक आहे तशीच आहे, उलटी ट्रॅफिकची समस्या कितीतरी पटीने वाढली, त्याच्यावर काही झालं नाही. फक्त कागदावर सांगितलं की 19,000 कोटी, असं काही नसतं. हे सगळे प्रकल्प जर मला वाहतुकीचा प्रश्न पुणे जिल्ह्यामध्ये सोडवायचा असेल, पर्यटन तालुक्यासाठी इकडे लोकांना येण्यासाठी चांगलं साधन हवी असेल तर केंद्रातून मला 50,000 कोटी रुपये लागणार. आणि म्हणून मला निवडून जायचंय, म्हणून मला ह्या ठिकाणी हे दोन्ही तिन्ही चारी प्रकल्प जर उभे राहिले तर तुमच्या आमच्या जीवनामध्ये खूप मोठा बदल होणार. तिसऱ्या बाजूला आता शेतीचं फॅड आलंय, आता यांना आठवायला लागली शेती. मित्र, मी सुद्धा शेतकरीचा पुत्र आहे, तुम्ही आम्ही सगळे शेतकरी आहे. शेतकऱ्याच्या समस्या समजणं तुम्हाला आम्हाला जेवढ्या समजतात तेवढा बाकी कोणाला समजतात मला वाटत नाही. शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, कांद्याला भाव मिळाला पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्यासाठी मी तुम्हाला आवर्जून सांगेल, माझा अजूनही रेकॉर्ड आहे, शेतकऱ्यांना मानधन मिळालं पाहिजे. शेतकरी रिटायर झाल्यावर प्रत्येक शेतकऱ्याला जसं आता तुम्हाला प्रधानमंत्री किसान योजना, सन्मान योजना आहे, त्या पद्धतीनं शेतकऱ्यांना निवृत्ती पेन्शन योजना सुद्धा लागू झाली पाहिजे ठराविक शेतकऱ्यांना वयाच्या पलीकडं, असं खाजगी विधेयक मी 2018ला लोकसभेमध्ये मांडलेलं आहे. आम्हाला शेतकऱ्याच्या समस्या समजत नाही असं काही नाही, पण आज तुम्हाला लोकसभेची निवडणूक लढवायची म्हणून शेतकरी शेतकरी कांदा कांदा करताय. मी तुम्हाला सांगतो की मी सुद्धा लोकसभेमध्ये अनेक भाषणं केली, अनेक प्रकारे समस्या मांडल्या, पण ह्या वेळेला मला कळतंय, मला समजतंय शेतकरी कसा अडचणीत. एका पातळीवर राज्याच्या पातळीवरचं काम आहे, दुसऱ्या बाजूला पर्यटनाच्या माध्यमातून सर्वाधिक जास्त मोठा निधी जर कुठून मिळत असेल तर आपल्याला केंद्र सरकारकडून आणायचं. युनेस्कोच्या जागतिक वारसामध्ये आम्हाला जुन्नर तालुका जर बसवायचा असेल तर तिथं जाऊन खऱ्या अर्थानं तुमचा रात्रंदिवस वेळ खर्च करणारा फक्त आणि फक्त माझा जुन्नर तालुका आणि शिरूर लोकसभा मतदारसंघ एकमेव ध्येय जर घेतलं तर पर्यटनाच्या माध्यमातून मागाशी मी बोललो कुठंतरी खिरेश्वर पासून भीमाशंकर पर्यंत आम्हाला जर हा पूर्ण ट्रॅव्हल सर्किट जर डेव्हलप करायचा झाला तर त्याला कुठेतरी करण्याचं धाडस असलं पाहिजे, त्यासाठी वेळ देता आला पाहिजे. ही काम आम्हाला करायची. सर्वाधिक जास्त धरणं असलेला माझा हा तालुका आहे. पाण्याचा साठा आहे, चांगली धरणं आहेत, सृष्टी सौंदर्य चांगलं आहे. त्याच्या माध्यमातून जर आपण स्काय डायव्हिंग अमुक तमुक जर असेल, समुद्री पाण्यावर जे चालणारे खेळ असतील, स्पोर्ट्स असतील, हे धरणामध्ये आम्हाला जर करता आले तर ते सुद्धा आम्हाला करणं गरजेचं आहे. त्यासाठी कुणाला तरी करायची मनापासून इच्छा असली पाहिजे की हे आम्हाला करायचं. करायचं म्हणजे नुसत्या बाता मारायच्या नाही, करायचं म्हणजे नुसती भाषणं करायची नाही, तर त्या पाठीमागे रात्रंदिवस फक्त एका ध्येयानं प्रेरित होऊन आम्हाला जर करायचं असेल तर हे काम आपल्याला करता येईल. दुसऱ्या बाजूला पुणे, नगर, नाशिक ह्या तिन्ही जिल्ह्याला जोडणारा रेल्वेचा महामार्ग म्हणजे रेल्वे मार्ग हा पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे. हा काय नुसता प्रचारापुरता मुद्दा नाहीये, हा भाषणापुरता मुद्दा नाहीये, तर हा रेल्वे मार्ग झाल्यानंतर तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल होईल, या भागाचं नंदन होईल. हा विचार करून 2005ला मी सर्वात प्रथम प्रस्ताव मांडला लोकसभेमध्ये. 2005ला पहिल्यांदा प्रस्ताव मांडल्यानंतर त्याला सरकारनं सर्वे करायला काहीतरी 3-3.5 कोटी रुपये दिले आणि 2007ला सांगितलं हा प्रकल्प तोट्यात जाणार आहे, त्याच्यावर रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट निगेटिव्ह असणार आहे, त्यामुळे तो प्रकल्प मासणात गेला. पुन्हा 2009ला मी उभा राहिलो. निवडून आल्यानंतर पहिल्याच अधिवेशनामध्ये मी हा प्रकल्प नव्यानं घेण्याची सूचना केली. हा प्रकल्प फायद्याचा कसा आहे हे दाखवण्यासाठी मला तुम्हाला मी नुसता डिंगोरा पेटवत नाही, मी प्रत्यक्ष पुण्यापासून नाशिकपर्यंत रेल्वेचे सर्वे करणाऱ्या लोकांबरोबर गाडीनं प्रवास केला, 3 दिवस प्रवास केला आणि प्रत्येक ठिकाणी नारायणगावला मार्केट कमिटी, जुन्नरची मार्केट कमिटी आहे, मंचरची मार्केट कमिटी आहे, सगळ्या मार्केट कमिटीमधून शेतीमालाची वाहतूक कशी करता येईल, चाकणमधून औद्योगिक मालाची वाहतूक ही जेवढी मोलाची महत्वाची ते आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज या ठिकाणी मी ग्रामस्थांनी मागाशी मला येताना सांगितलं की आमच्या गावामध्ये सुद्धा बैलगाडा घाटाची गरज आहे आणि स्वर्गरथाची सुद्धा गरज आहे. या गोष्टी आमच्या दृष्टीनं अतिशय किरकोळ आहेत. शांताराम बापू तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक गावात मी काही ना काही दिली, मी निधी वाचून दाखवणार तर बरेच मोठे आहे. गेल्या 20 वर्षामध्ये आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये केलेली कामं, मग बजेटमधली कामं असेल, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतले असतील, डीपीडीसीतले असतील, 25-15चे असतील, दलित वस्तीतले असतील, या सगळ्या कामाची जवळ 8 पानांची लिस्ट आहे फक्त एका जिल्हा परिषद गटाची.
आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये 3-4 महिन्यामध्ये आपल्या गावाची जी मागणी आहे बैलगाडा घाट, हे न मागता सुद्धा मी द्यायला तयार आहे, काळजी करू नका. कैलास करून त्यासाठी सुद्धा निधीची उपलब्धता करून दिली जाईल. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.